खूपच छान. आणि त्याच्यामुळे कळतंय की दादा आले म्हणून. बघूयात बरं का, न फिल्टर देता किती लोक येतात म्हणून. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनेलला सब करून घ्या. पटापट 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 पटापट. नोटिफिकेशन पण ऑन करून घेते आणि बघूयात पहिलं लाईक कोणाचं येतंय. माझं तर नेट चालतच नाही आज, तर फिल्टर होणारच नाही. बाई किती त्रास मोठा. आता कसं करायचं? बिगर फिल्टरचं तर कुत्रं पण येणार नाही लाईव्हला, मला असं वाटतंय. कारण की बघा आता नोटिफिकेशन कारण की आलीच नाही मोबाईलला. टेन्शन घ्यायचं नाही, वाट बघायची आपल्या लोकांची. नाही आले ते एकटेच बडबड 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 करत बसायचं. तोपर्यंत चिरून घेते कराकर कराकर कांद्याची भाजी. आलं बाबा कोणतरी एक. अरे बापरे, निखिल जगताप दादा आलेले आहेत. निखिल दादा. आणि काय लिहिलंय बरं? थांबा बाई, ते चाट बंद करते, कारण की इंग्लिशवाला चाट आहे ना, कळून येत नाही. फर्स्ट आले का? ओके ओके निखिल दादा. नाही मग म्हणलं बघूयात बिगर फिल्टरचे कोण कोण येतं आपले माणसं. कुणी कुणी आपल्या माणसांनी नोटिफिकेशन ऑन ठेवलेलं असतं. निखिल दादा रात्री झोपले होते का सांगा बरं? काय करता आज, कोणती दुटी ते पण सांगा बरं. अं, खूप दिवसांनी आलो ताई. हा ना निखिल दादा, चांगले, काही टेन्शन नाही. यायचं आपलं जेव्हा वेळ भेटेल ना त्यावेळेस येत जायचं निखिल दादा. अं, कारण की कसं आहे, जसं जसं वेळ भेटेल तसं तसं येत जायचं. असं काही विशेष नसतं, जेव्हा पण टायमिंग भेटतो माणसाला. का तर लाईव्ह मध्ये बोलायचं म्हणजे धाडस असतं, मोठं करावं लागतं. सुट्टी आहे हा का निखिल दादा? सुट्टी का आज? मग तर मजा बाबा तुमची आज. <laughs> आज मग झोपेत झोपले घ्यायची ना दादा निवांत. पण असं होतं इतर टाइम आपल्याला झोप येते आणि ज्या दिवशी आपल्याकडे सुट्टी असती ना त्या दिवशी मात्र झोप येत नाही बरं का. एवढं मात्र विशेष आहे, मला चांगला अनुभव आहे. म्हणजे आपण म्हणलं ना आज लय वेळ झोपायचं, लय वेळ झोपायचं, त्या दिवशी आपलं मन, आपलं म्हणतात ना शरीर आपल्याला झोपून देत नाही. उठ म्हणतं उठ. माझं तर उलट आहे, असं कुठं कामाचं बदरेशन आलं काय आलं तर मग माझी झोपच उडून जात असते. मग मला दिवस रात्र म्हणलं तरी मी काम करत राहते आणि झोपत पण नाही म्हणलं तरी चालेल मग असे.
आज मग कुठं दौरा का घरामध्येच दौरा आहे ते पण सांगा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करून घ्या बरं. आणि निखिल दादा, तुम्हाला माहिती आहे का, काल तर इतका त्रास झाला मला की नाही का, ताई काल फर्स्ट फर्स्ट करून सेकंड शिफ्ट केली. हा का, बाय बाय बाय. दोन्ही शिपा केल्या म्हणल्यानंतर मग त्रासच आहे. कसं होतं, मध्ये जरी एक तासाचा लंच ब्रेक जरी झाला, झोप जरी भेटली ना तरी काय वाटत नाही. ओके. आणि मुन काय मुजाम मी आलेले आहेत. पठाण दादा, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. खूप छान वाटलं. आणि फर्स्ट करून सेकंड करायचे म्हणले की मग, आणि एक तर बाहेरची ड्युटी करायची म्हणलं कंटिन्यू कामच असतं. कोणी काय फुकटचा पेमेंट देत नसते, एवढं मात्र नक्की. ज्याला फुकटचा पेमेंट भेटतो त्याला त्याची किंमत पण नसते, असं पण आहे. आणि हाय दादा, पठाण दादा, कुठून आहात तुम्ही ते पण सांगा बरं. आणि सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा बरं. बघा आज न फिल्टर देता सुद्धा चार सी सी चाललेला आहे. खूप छान. चला जाऊन द्या, काय टेन्शन नाही. आणि फिल्टर द्यायला दुसऱ्या मोबाईलवरून माझं रिचार्जच संपले असं झालं. तुम्हीच द्या बरं कुणीतरी माझ्या चॅनलला. माझ्या एकच मिनिटात आहे. हा लाईट गेली. पुढं काय प्रॉब्लेम आहे? बाहेरची इकडे तिकडची बघा बरं लाईट गेली. हा हाय बाई, आपलीच गेली, बाकीच्यांची विचारा. हा मी म्हणलो एवढ्या जोरात वाजलं, काय झालं? अरे पण घाबरले ना, आवाज आला त्यामुळे घाबरले. मी म्हणलं कुठं काय झालं. आरू मामाला हाय कर. पठाण मामा, आरूला सगळ्यांनी चॉकलेट द्या. निखिल मामा, आरूला चॉकलेट द्या. सीसी वरती बसणाऱ्यांनी द्या बरं चॉकलेट. अगो बाई, कोण आलं? अय बिरुदादा आले बाई, मी येऊ का? अयो बिरुदादांनी तर गुड मॉर्निंग ताई, आदिती ताईंना पण घेऊन आले आणि हाय आरू म्हणत आहे. अयो बघ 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 कशी Aaradhya, सगळेजण काय असे जोडीने आले काय सगळेजण लोक. आणि काय कशी आहे पिल्लू? आणि मानली ताई, तुम्हाला मी काल प्रशांत दादांच्या लाईव्ह लाईव्हला मेसेज टाकले होते, सॉरी म्हणून, तुमच्या लाईव्ह तुमच्या लाईव्ह यायला जमले नाही म्हणून. पण तुम्ही तेच काय ते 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 नव्हते, तुम्ही लगेच कमेंट करून निघून गेल्या. हा का? बघा हो बघा, आदिती आदिती ताई म्हणजे मनाली ताई आहे बहुतेक, आता मला नाही सांगता यायचं. मी आता जे चॅनेलचं नाव आहे त्याच्यावरच ओळखते. आणि एकाच गाडीत <laughs> आलो बहीण भाऊ आला.
एकाच गाडीत आले का तुम्ही? अगं बाया, किती भारी झालं. कोणती गाडी होती ते सांगा बरं. हो, जोडी बाई चांगले बाई. बघा आता कुठं आपण जर का बाहेर एखादं एकत्र आलो सगळे लाईव्ह स्ट्रीम वाले लोक, तर मग म्हणणार हे बाई माझ्याकडे वॅगनर आहे, आम्ही दोघं नवरा बायको आहे, अजून कोण तीन जण असले तर सांगा बरं, आमच्या गाडीत या बरं. मग असं करून एकमेकांना सगळ्यांना घेऊन जायचं. आणि नसेल जागा तर आहे ना मांडी बसवायची, कुणी जर का आडवं आलं ना त्याला खाली झोपवायचं, असं करायचं. आणि अजून कोण काय म्हणते, असू द्या की दादा, काही प्रॉब्लेम नाही. आणि नाही जमलं तर वेळ तरी टेन्शन घ्यायचं नाही. आधी ताई म्हणताय भावाला पोरगी बघायची बाबा, भावाला. हा का बाई, मग पोरगी बघायचं
राजा राजेंद्र रुपयाला एक नऊच पॅन्टी आहेत.
किती पाहिजे?
दहा.
हा कशातच नाही दिसत का?
आता पॅक केलं.
मी जेवढे मला मला दिसले होते तेवढे, जेवढे जेवढे दिसले तेवढे तेवढे पॅक केले होते.
बाकी तर बनवलेल्या कुठल्याच पॅन्टी नाहीत ना.
ह्या कालच्या ह्याच्यात नाही ना? हा परत एकदा रिचेक करा.
दहा शर्ट तर भेटले पाहिजे.
त्या डी डबल एस वाल्याची बघा बरं, तीन पॅन्टी दिसत आहे.
तीनच जेंट्स आहेत आणि दोन शर्ट आहेत.
हा त्या त्याच्यावरती दोन ज्या पॅन्टी दिसत आहेत त्या बघा.
त्यात आपण काढल्या नाही का आय के वाल्याच्या?
हा अजून कोणत्याच एक्स्ट्रा नाही का इकडे तिकडं?
मग
राजेंद्र पिवलेची मला वाटतं ह्या लोडमध्ये असणार एखादी पॅन्ट तिकडं राहिलेली.
नाही, चेक
हे आत्ताचा जो साधाचा लोड त्याच्यामध्ये नाही.
काल लक्ष द्या.
हा नाही कसं काय आले? एकच मिनिट, सगळ्यांनी एकमेकांसंग बोला, मी आले तोपर्यंत जरा. बैलगाडी आणून जागा नाही पुरली तर. हा का, बैलगाडी आणायची का? मग चांगलं आहे, मग तर सगळेच बसून जातील. मी कमेंट करत असतो तरी तुम्ही लगेच गायब झाले प्रशांत दादांच्या लाईव्ह मधून वरून रात्री माझ्या मते दीडच्या आसपास काहीतरी. आणि बैलगाडी आणू जा काय आयुष्याला खूप खुला होता आणि मूड पण ऑफ झाला होता. हा का आदिती ताई. त्याच्यानंतर विरोधामध्ये मी म्हणा की मी म्हणाली ताई तुम्हाला प्रशांत दादांच्या लाईव्हला पावणे दोन मिनिटांनी एक पंचेचाळीस मिनिटांनी मॅसेज केले होते, तोपर्यंत तुम्ही लगेच गायब झाले. हा का, बायकांचं असंच असतं, न सांगता जातात दादा.
नहीं खाएंगे, खाओगे क्या? अब अभी क्या भाव को खिलाएंगे आप?
हाँ,
भाव बोलते हम ये नहीं खाएंगे वो नहीं खाएंगे, भाभी क्या पका के खिलाएगी?
अभी क्या करें, करेंगे समय किधर मिलता है जाने के लिए आने के लिए उनको?
सब्जी ला के दो, गलत है। भाव बोले ये नहीं खाएंगे वो नहीं खाएंगे, ला के दो ना सब्जी, खाना है।
अभी मैं मना नहीं खाऊंगा, अपने मर्जी से लाओ तो इस खाऊंगा।
सब बताओ एक साथ, गलत है।
क्या
मैं बोल रहा हूँ भाव से, भाव बोले हम ये नहीं खाएंगे वो नहीं खाएंगे, तो ला के दो आके सब्जी, वही पकाएंगे हम।
अपना समय जाता है, अपना पेट्रोल जाता है। हाँ, अपन सब करने का, एक का एक टांगा चलेगा, दूसरे का दूसरा टांगा चलता है,
तीन सौ दस.
नहीं जमता ना फिर।
तो फिर कैसा काम करेगा आदमी? तो एडजस्ट भी करना पड़ता है, किसी ने भी गलती से
ये अपना काम नहीं है अभी क्यू आर का, अभी हम
ये
ज्यादा लाया तो करो उधर ही करो.
हम गरीब आदमी.
किलो
तीन सौ दस. मैं गरीब आदमी.
अभी महंगे से लाया तो एक्सेप्ट भी करना पड़ता है.
भाई चार लोग रहेंगे बाकी तो भैया सब्जी
बारह बजे तुमको कौन खोल के देगा?
देखो तीन
तुम बारह बजे बो, बोलोगे, बारह बजे तुमको तेल लाने के लिए बोलेगा तो किधर ढूंढोगे,
गुरुवार को छुट्टी रहेगी, गुरुवार को जाके राशन भर के लेके आओ।
किधर ढूंढेंगे? सेठ गए थे भूल गए.
बोला था मैं पहले
हाँ, और बोलेगा फिर एक सौ नब्बे का देगा तो बोलेगा एक सौ तीस देगा, तो कौन एक्सेप्ट करेगा बताओ?
शुक्रवार को नहीं, गुरुवार को हिसाब रखता है.
हफ्ते में भाई कितना तुमको पैसा लेना है बता, मैं
हाँ,
कुछ
तुमको सुबह में दे देता हूँ।
कुछ चीज लाता तो इतना महंगा हो जाता है, तुम लोग लाओगे तो महंगा मेरे लिए नहीं है, तुम बताओ
तो आड़ी में जैसा करेगा तो एक चीज में आड़ी रहता है, दो चीज में आड़ी रहता है, बार बार कौन आड़ी रहता है?
पर्ची लेते हैं भाई, कहाँ लेता, तीनों लोग चलते साथ में।
भाई। गैस दो, मैं अपना अलग पंद्रह दिन पंद्रह दिन अपना अलग बनाऊंगा।
गुरुवार को छुट्टी है, चल साथ में राशन भर के लाते हैं।
गैस तुम्हारा लाने का उसको डिपॉजिट.
कैसे लाओगे?